पारितोषिक आहे आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सुटला 15 सुटला या मैदानातला 15 पळतोय आणि 15 मध्ये या ठिकाणी दोन गाड्या आणि दोन गाड्या ती या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळतोय.
लढत नाही, सुंदर अशी गाडी अलीकडे पळते. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्रावरती आदिराज्य गाजवलं असा बिंजोरचा बादशाह मथुर पळतोय आणि त्याच्याबरोबर हिंद केसरीचा मानकरी शिरसवडीकरांची रायफल आणि हिंद केसरी ड्रायव्हर बाळू मांडव्याचा.
हाच तो जोड. ज्या जोडनं वडकीच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. दानाजी शिंदे तात्या, आपण या ठिकाणी या, आपल्याला वाटेगावकर बोलावतायत.
हॅलो, आमचे मार्गदर्शक
येऊ द्या गाड्या आत येऊ द्या. 16, 17, 18, 19, 20 वाले गाड्या आता ना.
उपस्थित आहेत, त्यांचं कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
येऊ द्या 16 ते 20 चे बैलगाडी मला गाड्या आता. हा.
16 ते 20 वाले गाड्या आत येऊ द्या आणि आत्ताचा निकाल येऊ द्या अजित शेठ.
साईड नाही या, साईड नाही या, पलीकडच्या पटीवून या.
अहो गाड्या नाहीत खाली, येऊ दे, मधनं आले तर काय आता अडचण नाही शेवटच्या गटाला.
द्या निकाल द्या आप्पा.
गाड्या क्रमांक 15चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवरी कल्याण, देवांश अमित पाटील सुपणे या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बाळू उर्फ गौरव ड्रायव्हर मांडवेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला बैलगाडी क्षेत्रामधला दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख असा कुमार रणवीर राहुल बाय पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी मथुर पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला कुमारी आरोही गाडगे सिरसवडे यांची या ठिकाणी रायफल पळाली. सुंदर अशी गाडी पावली बाळू ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र मथुर आणि रायफल.